नमस्कार मित्रांनो, Shivansh Lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज शिवांश आपल्याला काय दाखवणार आहे. तर आजचा व्हिडीओ थोडासा वेगळा असणार आहे.
थोडासा नाही, पूर्ण.
हा, पूर्णच वेगळा असणार आहे, कारण आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे केळा वेफर. अहो तर झालं असं की माझ्या आजीने गावावरून आमच्या घरची भाजीची केळी पाठवलीत. तर एवढ्या केळ्यांची आम्ही काय भाजी करणार आहोत, तर मी ठरवलं या सर्व केळ्यांचे केळा वेफर्स करूया. तर आता मी करणार आहे केळा वेफर. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा,
माझ्या व्हिडिओजला
लाईक करा,
जास्तीत जास्त लोकांबरोबर
शेअर करा
आणि तुमचे
कमेंट करा.
तर आता मी बनवणार आहे केळा वेफर. तर चला बघूया. तर मित्रांनो, आता आपल्याला आधी केळ्यांची साल सोलून घ्यायची आहे. मम्मा साल सोलत आहे, कारण सुरीने साल सोलायची आहे आणि मम्मा तर सुरी माझ्या हातात देणार नाही, कारण लागू शकतं मला. तर मम्मा सोलते. आणि आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सगळी तयारी आम्ही केलेली आहे. इकडे स्लायझर आहे, इकडे सोललेली केळी आहेत, इकडे काळी मिरीची पावडर आणि मीठ आहे, इकडे तेल सुद्धा गरम केलेलं आहे. आणि जे तेल आहे ते आपल्याला हाय गॅसवर ठेवायचं आहे. तर जी केळी आहे ती सोलल्यानंतर आपल्याला अर्ध्या तासात तिचे स्लाइस करून तेलात टाकायला हवी, नाहीतर ती काळी पडतात आणि खराब होतात. तर आता मी स्लाइस करायला घेतोय. तर मित्रांनो, स्लाइसरनी मस्त स्लाइस पडलेले आहेत आणि आता तेल पण गरम झालेलं आहे. जेव्हा तेल गरम होईल तेव्हा गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि सगळ्यात पहिले त्याच्यात काळी मिरीची पावडर आणि मीठ टाकायचं आहे.
तर मित्रांनो, हे स्लाइस आता मी तेलात टाकणार आहे आणि जास्त जोरात नका टाकू आणि जसं तेलात टाकाल तसं हात मागे घ्यायचा आहे, कारण जसं ते तेलात जातात स्लाइस तसं तेल अंगावर उडतं. तर आता अजून एक टाकतो आणि टाकत जायचे आपल्याला जेवढे बनवले आणि सांभाळून. तर मित्रांनो, हे वेफर्स लालसर होईपर्यंत यांना तळत राहायचंय. आता वेफर तयार झालेले आहेत. आता आपण यांना तव्यात काढत आहोत. जे तेल येईल ते आपल्याला असं असं करून खाली ओतायचं आहे पुन्हा अशा प्रकारे. तर मित्रांनो, आमचे वेफर्स बनवून झालेले आहेत. तुम्ही आवडीनुसार याच्यावर पेरी पेरी टाकू शकता, मसाला टाकू शकता. तर आता मी हे टेस्ट करून बघणार आहे. मित्रांनो, खूपच मस्त झाले ते आणि कुरकुरीत पण आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, तुमचे कमेंट्स करा आणि जर तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर SNSawant17 हा माझा इंस्टाग्राम ID आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.